नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण झटपट होणारी आणि प्रवासात टिकणारी हिरवी शेंगदाणा चटणी बनवणार आहोत. ही चटणी एक महिना छान राहते, अजिबात खराब होत नाही किंवा कुबट वाससुद्धा येत नाही. सर्वात प्रथम आपण चटणीसाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत, एक चमचा जिरं, आठ ते दहा हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर. अगदी खूप कमी साहित्यात आपली ही चटणी बनवून तयार होते. इथे मी शेंगदाणे आधी छान भाजून घेतले आणि सालं काढून घेतलेत. शेंगदाणे मी छान लो टू मीडियम गॅसवर खरपूस असे भाजून घेतले आणि त्याची सालं काढून घेतली. तुम्हाला हवं असेल तर सालं काढा किंवा नाही काढली तरी चालतील. यानंतर गॅसवर एक पॅन ठेवून घेऊ आणि पॅन छान गरम झाला की त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊ. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे टाकून घेऊ. जिरं हलकंसं फुललं की त्यामध्ये एक गाठा लसूण पाकळ्या घालून घेऊ आणि यामध्येच आपण ह्या हिरव्या मिरच्या घालून घेणार आहोत. मी इथे आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्या अशा तोडून यामध्ये घालून घेऊ, म्हणजे त्या व्यवस्थित भाजता येतात आणि भाजताना त्या उडत नाहीत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा मग या ठिकाणी एकदम कमी तिखटवाल्या मिरच्या तुम्ही घेऊ शकता. हे छान परतून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं की मिरची बाधत नाही. हिरवी मिरची इथे आपल्याला छान परतून घ्यायची आहे. मिरची परतताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. इथे आपली मिरची छान भाजत आली आहे. आता ह्या मिरच्या आणि लसूण थोडं साईडला करून घेऊ. यानंतर यामध्येच घालणार आहे खूप सारी कोथिंबीर. कोथिंबीर यामध्ये आपण छान परतून घेऊ. कोथिंबीर आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. कोथिंबीरीतला पूर्ण ओलसरपणा जाईपर्यंत आपल्याला ही तेलामध्ये छान परतायची आहे. इथे आपली कोथिंबीर छान परतल्या गेली आहे. आता हे मिश्रण थोडं साईडला करून घेऊ आणि यामध्ये पुन्हा अर्धा चमचा तेल टाकून घेऊ आणि घेतलेले शेंगदाणे यामध्ये टाकून शेंगदाणे सुद्धा तेलामध्ये आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तेलामध्ये भाजल्यामुळे याला एक वेगळी चव येते. तसे शेंगदाणे आपण आधीच भाजलेले आहेत, त्यामुळे फार असे शेंगदाणे आपल्याला भाजायची गरज नाही. शेंगदाणे भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. एक चार ते पाच मिनिटं मी हे शेंगदाणे या तेलामध्ये छान परतून घेतले आहेत. इथे आपले शेंगदाणे छान खरपूस असे परतून तयार आहेत. आता हे सर्व मिश्रण आपण थंड करून घेऊ. इथे एक लक्षात ठेवायचं की यामध्ये मीठ गरम असताना अजिबात घालायचं नाही. हे संपूर्ण गार झालं कीच यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, नाही तर आपल्या चटणीला पाणी सुटू शकतं आणि चटणी पटकन खराब होऊ शकते. चवीपुरतं मीठ हे आपल्याला मिक्सरला प्लस मोडवर वाटून घ्यायचं आहे, म्हणजे भुरभुरीत असं वाटायचं आहे, पूर्ण असा गोळा करायचा नाही.
मग खूप जास्त बारीकही करायचं नाही. या पद्धतीने असं दरदरीत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं मिश्रण वाटून तयार आहे. आता गॅसवर पुन्हा तोच पॅन ठेवून घेऊ आणि त्यामध्ये एक चमचा तेल घालून घेऊ. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं घालून घेऊ. जिरं छान फुललं यामध्ये हे वाटलेलं मिश्रण घालून घेऊ आणि हे मिश्रण आपल्याला छान मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण परतताना आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला हे छान मिश्रण परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण छान लो गॅसवर मी एक सात ते आठ मिनिटं परतून घेणार आहे. तुम्ही याला चटणी किंवा kharda म्हणू शकता. इथे सात ते आठ मिनिटं हे छान मी परतून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता आधीपेक्षा आता ही चटणी छान अशी मोकळी आणि कुरकुरीत झाली आहे. इथे आपली प्रवासासाठी शेंगदाण्याची हिरवी चटणी तयार झाली आहे. तुम्ही हे तोंडी लावण्यासाठी सुद्धा बनवून स्टोअर करू शकता. छान एक ते दोन महिने ही चटणी हवाबंद डब्यामध्ये राहते. ही अशी परतल्यामुळे अजिबात ही चटणी खराब होत नाही. तुम्ही ही पराठ्यांसोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. खूप छान लागते. तर इथे आपली ही चटणी बनवून तयार आहे. तुम्ही जर जेवताना काही तोंडी लावण्यासाठी तुम्ही पदार्थ बघत असाल तर हा एक उत्तम पर्याय आहे. एक वेळ ही चटणी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.